नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता पाहत आहात आपल्या पाठीमागे ऊसाचं पाचट काढण्याचं काम सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऊसाचं पाचट का काढायचं ते ते आज आपण पाहणार आहोत. ऊसाचं पाचट काढल्याने काय होतं तर दोन ऊसांमधील अंतर जे आहे ते वाढण्यास मदत होते. जर दोन ऊसांमधील अंतर वाढले तर वजन हे वाढतं, म्हणजे त्याची साईज होण्यास मदत होते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा फायदा काय आहे तर ऊसामध्ये हवा खेळती राहते. म्हणजे ऊसाचं सर्व पाचट काढल्याने हवा खेळती राहते. आपल्याला पाहू शकता तुम्ही की या ठिकाणी सर्व ऊसाचे पाचट काढल्यानंतर आरपार सर्व काही दिसत आहे बऱ्याच ठिकाणपर्यंत. म्हणजे यामध्ये ऊसाचे ऊसामध्ये हवा खेळती राहते, जेणेकरून ऊसाचे आरोग्य जे आहे ते ठीक राहण्यास मदत होते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा फायदा काय आहे तर हे पाचट जे आहे ते सरीमध्ये टाकलेलं आहे, मध्ये दोन ऊसांच्या मध्ये हे सरीमध्ये पाचट टाकलेलं आहे, ते त्या ठिकाणी कुजून आपल्या शेतीला जे आहे सेंद्रिय खत तयार होण्यास मदत होत असते. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या आपल्या पाचटमध्ये असल्याने तणनाशक म्हणजे तण उगवत नाही, त्यामुळे तणनाशकाचा खर्च वाचतो. त्यामुळे अनेक फायदे आहेत पाचट काढण्याचे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.